नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव मंडलातील. अक्कलकोट तालुक्याला मागील महिना दीड महिन्यापासून मुसळधार पावसाने झोडपून काढला आहे. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीवरील पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून पीक तर पीक, शेतातील मातीसुद्धा वाहून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यासमोर मोठं संकट उभं राहिलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील चपळगावातील हे दृश्य आहे, आपण पाहू शकता. उभं पीक वाहून गेलं आणि गुडघ्या एवढं पाणी शेतामध्ये थांबलं. अक्षरशः शेतकरी हवालदिल झालेला आहे. चपळगावातील पावसासंदर्भात आणि झालेल्या नुकसानी संदर्भात याच ठिकाणी आम्ही काही शेतकऱ्यांना बोलून घेतलेलं आहे. जवळपास पंधरा एक शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण पाहूया अक्कलकोट तालुक्यातील चपळगावमध्ये झालेल्या पावसासंदर्भात आणि झालेल्या नुकसानी संदर्भात या शेतकऱ्यांचं काय मत आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांशी संवाद साधूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, हॅलो सोलापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मागील काही दिवसापासून आपण सातत्याने अक्कलकोट तालुक्यातील पावसासंदर्भात अपडेट घेत आहोत. आपण पाहत आहात की अक्कलकोट तालुक्यात तालुक्याला अति मुसळधार पावसाने झोडपून काढलेला आहे. नद्या नाले अक्षरशः वाहून गेलेले आहेत, पिके अक्षरशः वाहून गेलेले आहेत. अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते लोक सर्व सर्वजण मैदानात उतरून पंचनाम्यासाठी प्रयत्न करत आहेत किंवा सामाजिक बांधिलकी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर चप्पळगाव मंडलात सुद्धा त्याच पद्धतीनं अतोनात नुकसान झालेलं आहे. पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. आज मी आलेलो आहे अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगाव या ठिकाणी. चप्पळगावातील सुद्धा शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीनं शेतामध्ये पाणी थांबलेलं आहे आणि पीक तर वाहून गेलेलंच आहे, पिकाच्या वर हे पाणी थांबलेलं आहे. अशी परिस्थिती अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगाव मंडलात सुद्धा आहे. एकंदरीत अक्कलकोट तालुक्याला अक्षरशः मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. शेतकऱ्याचं कंबरडं अक्षरशः मोडलेलं आहे. पीक तर पीक, तालुक्यातील शेतात टाकलेलं माती सुद्धा शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं आहे. नवीन शेतकऱ्यांचं तर अक्षरशः टोकाची भूमिका घ्यावी असं मत युवा तरुण शेतकऱ्यांमधून होत आहे. तर माझ्यासोबत आहेत तरुण शेतकरी, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अं, काय नाव तुमचं?
कर्णप्पा मलकप्पा ख्याडे. आमच्या शेतात सगळं पाणी सगळं उभारलेलं आहे आणि उडीद सोयाबीन सगळं रास करू देईना, सगळं नुकसान झालेलं आहे लई. पाण्याखालीच सगळं बघा, सगळं उडीद आहे, मका आहे, तूर सगळं सगळं पाण्यात उभारलेलं आहे. शेतकऱ्यांनी सगळा लॉसमध्ये आहे आणि सगळं खालच्या पर वरच्या पर्यंत सगळं मदत करावं शेतकरीला, एवढी नम्र विनंती आहे.
तर या ठिकाणी या पाण्यामध्ये उडीद पीक होतं, पीक पूर्णपणे वाहून गेलेलं आहे आणि आपण पाहू शकता आपण गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये या ठिकाणी थांबलेलो आहोत. या ठिकाणी शेतकरी आहेत भंगे. अं, कशा पद्धतीनं पाऊस झाला आणि काय काय नुकसान झालं, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे तुम्ही आवर्जून मत मांडा.
काय नाही, सगळं आता प- एक महिना झाला पाऊस येऊ राहिलाय. पावसामुळं शेतकरी काय करावं हे कळेना की रे शेतकरी का रडावं का बोंबलावं का तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. तुमचं इलेक्शन लागलं तर आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचता. मंत्री संत्री जंत्री सगळं लोक. माझ्या जिल्ह्यातले पालकमंत्री कुठलं आहे? माझ्या जिल्ह्यात नाही. माझं शेतकरीचं किती नुकसान चाललंय, काय चाललंय, कोण बघायला तयार नाही, कोण आमदार यायला तयार नाही, कोण प्रशासक यायला तयार नाही, कोण बांधावर यायला तयार नाही. सगळं तिथं खुर्चीवर बोलून बसून बोलता. अक्षरशः आमची परिस्थिती काय चाललंय तर कोणाला सांगायचं आम्ही, असं परिस्थिती झालेलं आहे. तर शेतकरी काय करावं? एक एक मुलं एक एक मुलं हे सगळं शाळेचं शिक्षण, की आमच्या परिस्थिती काय आहे, घरचा विचार की आम्ही काय करावं, घर पडलंय, शेत पडलंय, काय करायचंय हे कोणाला सांगायचं? आम्ही आम्हीच रडायचं. आम्ही आत्महत्या करून घेतल्यानंतर तिथं मंत्रिमंडळामध्ये सांगता तिथं मा- आत्महत्या झालं, इथं आत्महत्या झालं की किती देणार तुम्ही? देऊन देऊन पैसे द्यायला का पुरतं? तुम्ही येऊन तिथं प्रत्यक्ष पाणी प- करा, प्रत्यक्ष काय तर बघा, तुम्हाला काय तर कळतंय. तुम्ही मंत्रालयामध्ये बसून की कुठं तर बिल्डिंग मध्ये बसून, कुठं तर अधिकाऱ्याला बघून हे करून, कुठं तर कागदावर बसून हे काम इथं संपणार नाही. अक्षरशः काय चाललंय शेतकरीचं, काय परिस्थिती आहे कोणाला बी कळत नाही. तिथं रेषावर चालताना इथं जमीनवर चालत नाही. का तुम्ही रेगा मारता, रेग या रेगावर जमीनवर चालत नाही, याला रस्ता नाही, शेतात फिरावं म्हणलं तर परिस्थिती गंभीर आहे. काय करावं काय खावं, उडदाला तर हे नाही, उडद तर निघालं नाही. तिथं ह्याच्यामध्ये काय म्हणतो मार्केटमध्ये त्यांनी दोन हजार रुपये पाकिट मागतंय आणि सोयाबीनला भाव नाही, कुठला तर हमी भाव म्हणून तिथं ते तेव्हा तुम्ही दिल्लीमध्ये बोलता, तिथं गल्लीमध्ये काय चाललंय, परिस्थिती काय परिस्थिती आहे हे कुणाला बी कळत नाही. शेतकऱ्याला कळतंय, मंत्रिमंडळामध्ये बसून तुम्ही काय बी बोलता तुम्हाला काय कळत नाही. कोणतरी एक तुम्हाला येऊन सांगितलं तर त्याच्यावर तुम्ही चर्चा करू शकता. ते काय ते आता तालुक्यात आमदार नाही, तिथं पालकमंत्री माझ्या जिल्ह्यात नाही, कोणाकडे जायचं पालकमंत्री म्हणून आम्ही? हे असं परिस्थिती चाललेलं आहे. बघा पाणी बघा, शेतकरी बघा, आमच्या हालात काय चाललंय, आम्ही शे- घरात कसा बसावं की शेतामध्ये कसा राहावं आमच्या आम्हाला कळेना काय करायचं. एवढं मला शेतकरीसाठी काय तर सरकारला एवढं विनंती करत आहे, काय तर बघा बघून. आणि तुम्ही फक्त नोकरदार लोकांना बघता, ते तिथं कंपनी लोकांना बघता, त्याचं नुकसान झालं म्हणून त्याला पण नुकसान भरपाई देता. शेतकऱ्याला त्याचं किती दोन हजार दिला तर ते बोंब बोंब होते. आम्हाला किती दिला तरी काय कमी तुमच्यासाठी आम्ही हे करायला नाही. काय तरी आमच्या शेतीसाठी, आमच्या मुलासाठी, काय तर शेतकऱ्यासाठी काय तर करा, तर तुम्ही दिल्लीमध्ये काय तर पडता, आमच्यासाठी दिल्लीमध्ये जाता आणि बोंबला थिंडता ते कंपनीवाले लोक संघ आणि सर्व्हिस लोक संघ. त्यांनी काय करते ते फक्त कागदावर रेस मारते ते, त्यांनी कमिशन खाते ते. आमच्यामध्ये काय मिळतं कमिशन शेतामध्ये सांगा मला. ऊसाचा भाव द्यायला तर नाही. लोक गोकुळ, जय हिंद, जय मातोश्री, हे सगळं लोक एक बी बिल दिलं नाही. एक वर्ष वर्ष आम्ही व्याजानं पैसे काढलो, आमचं शेत विकावं लागते, त्यांचं कारखाना विका, आमचं बिल द्या. आम्ही काय तुम्हाला हराम तर मागत नाही. आम्ही घातलेलं शेतकऱ्याचं कट केलेलं ऊसाचं बिल एक वर्षभर मिळत नाही. आम्ही दहा रुपये शेकडा पैसे काढलो. कोण करत आहे आता? इथं तर पीक गेलं, काय करायचं आम्ही? शेतकरीचा विचार करा तुम्ही. मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, आज तुम्हाला सांगतो आम्ही काय चाललंय काय नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही दिल्लीपासून गल्लीपर्यंत तुम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना, तीन मुख्यमंत्री असताना तिथं दिल्लीमध्ये बोलून कारमध्ये बसून बोलता, इथपर्यंत कोण पोहोचत नाही. तुम्ही का पोहोचत नाही? आमचा एवढा दुःख वाटतं मला. काय बोलायला तुम्ही का बोलायला पाहिजे आम्हाला कळत नाही. काय करायचं बघा. तुम्हाला विनंती करून सांगतो, मला एवढा माझं ह्याच्यात झालं, माझ्या शेतकरीचं, माझ्या मुलाचं, प्रत्येक शेतकरीला भाव योग्य मिळायला पाहिजे, त्याचं नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. आणि सगळेजण कर्मचारी येऊन शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. तिथं रोडवर बसून ऑफिसमध्ये बसून ते फक्त त्यांनी हे करते, काय कुठं तरी शेतात फोटो काढत नाही, काय नाही. काय करायचं बघा, हे पाणी बघा, आम्ही काय करावं, काय कसं काय करावं म्हणून एवढंच मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या शेतकऱ्याच्या भावना आपल्या लक्षात आल्या असेल की खरं परिस्थिती या ठिकाणची काय आहे. तो माणूस अक्षरशः भावनिक झालेला आहे, त्याच्या डोळ्यातून पाणी अक्षरशः अश्रू अनावर होत आहे त्या व्यक्तीला. तो सुद्धा शेतकरीच आहे. त्यांनी आपल्या भागातील व आपल्या शेतीची व्यथा या ठिकाणी आपल्या ग्रामीण भाषेतून त्यांनी मांडलेला आहे. पाहू शकता हे सर्व तरुण शेतकरी आहेत आणि त्यांची व्यथा त्यांच्या ग्रामीण शब्दातून ते मांडत आहेत आणि सत्य परिस्थिती आहे. मी स्वतः या ठिकाणी आलेला आहे हॅलो सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी आणि काय कंडिशन आहे पाहण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी आहेत तरुण शेतकरी वाले. तर या नुकसानी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
नमस्कार देवेंद्र फडणवीसला नमस्कार. माझं ಇಲ್ಲಿ ಚಪ್ಪಳಗ ಊರಾಗ ನಮ್ದು ಹಿಟ್ ಲುಸ್ಕಾನ್ ಆಗ್ಲತ್ತದಕ್ಕಿ ಏತೋನಾಥ್ ಲುಸ್ಕಾನ ಒಂದರಿ ಮರಾಠಿ ಚಂದ ಹ್ಮ್ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ರಿ ಚಂದ.
मराठी ಮರಾठी ಹ್ಯಾಂಗ್ ಬರ್ತದ? ಹ್ಯಾಂಗ್ ಬರ್ತದ? ಹ್ಯಾಂಗ್ ಬರ್ತದ ಮರಾಠಿ? ಮರಾಠಿದಾಗ ಮಾತಾಡ್ರಿ, ಹ್ಯಾಂಗ್ ಬರ್ತದ?
देवेंद्र फडणवीस याला माझं नमस्कार. आज आपल्या गावात महिना दीड महिना झालं पाऊस लागलेला आहे, तरी ह्या पावसासाठी आमचं नुकसान लई झालेलं आहे. सोयाबीन, सूर्यफूल, उडीद, मूग सगळं पाण्यात ववाळलेलं आहे. तरी जे झालेलं रास करू बी देना, रास केलेला अडतीला माल नेला तर दोन हजार ते अडीच हजार रुपये पाकिट विकू लागले आहेत. तरी इथं मजुरी तर द्यायचं शकत नाही.
एक गडीला पाचशे रुपये, बाईला तीनशे रुपये, तरी ते उडदाचं पाकिट आणून पेरावं म्हटलं तरी दोन अडीच हजार रुपये पाकिट, आणि ते पाकिट आणलेलं निघत नाही, तरी ते खाताचं एक खाताचं पाकिट घ्यायला गेलं तर एक क्विंटल उडदाचं पैसे जातात. तरी त्यासाठी कळकळीची विनंती आहे की आपलं शेतकरीकडं सरसकट माफ करून कर्ज माफ करावं म्हणून असं विनंती करतो.
तर एकंदरीत या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून एक मुद्दा तर लक्षात आला की त्यांचा पेरणीपासून आडतीला घेऊन जाण्यापर्यंत जेवढा खर्च आहे खर्च आहे तो खर्च सुद्धा या निघालेला नाही. पदरचे पैसे घालून त्यांनी शेती केल्याचं त्यांच्या बोलण्यातून असं दिसून येत आहे की त्यांनी जे रास झालेले होते ऑलरेडी ते सुद्धा पाण्यामुळे पावसामुळे भिजल्यामुळे आडतीला गेल्यानंतर त्या मालाला सुद्धा कवडीचा भाव मिळत आहे. त्या पैशातून त्यांनी पुन्हा एकदा बियाणे घेऊन पेरणी करायचं तर लांबच, त्या गाडी खर्च सुद्धा त्यांचं भाडं निघत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे सुद्धा शेतीच करतात. यांचं नाव आहे श्रीमंत इंगुले. तर काय सत्य परिस्थिती आहे आणि काय परिस्थिती आहे हे तुम्ही तुमच्या मनातील ज्या भावना आहेत ते तुम्ही स्पष्टपणे आणि या ठिकाणी मांडू शकता.
शेतकऱ्याची अवस्था असं सध्या असं झालंय की राहावं की का मरावं असं परिस्थिती होऊन बसलंय. असं पंधरा वीस दिवस झाला असं पाऊस दररोज दररोज यायला लागलाय. शेतात सुद्धा जायला येणार हाय, ते पीक पण गेलं वाया. आता काढल्याला कर्ज बाजारी कसं फेडायचं हे मुश्किल होऊन बसलंय. काय अवस्था, काय करावं काय कळना झालंय. सावकारची तगदा येते, पैसे काढल्याला व्याज सुद्धा जात नाही. आता आता उडीद काढलं तर ते खर्च पण निघत नाही, अशी परिस्थिती होऊन बसलंय. लय अवघड परिस्थिती झालंय की आता शेतकऱ्याला कसं तुम्ही मदत करणार हे आम्हाला लय गरजेचं आहे. बघा तुम्ही सरकारचं मायबाप आता तुम्हीच आहे, आता तुमच्यापर्यंत आम्ही येणं शक्य नाही. आता तुम्ही कसे मदत करणार हे तुमचं वाट पाहावं लागेल. एक तर कर्जबाजारी होऊन बसले शेतकरी, तुम्ही कर्जमाफी सुद्धा अजून जाहीर करण्यात आला, तुम्ही कधी करणार? आमच्यावर लय बोजा होऊन बसलेला आहे. दररोजच्या दररोज व्याज वाढू लागलंय. शेतीची परिस्थिती असं झालंय की खत परवडणार, मजुरी घालायची परवडणार, शेती ठेवावी की विकावं, विकायला सुद्धा गिऱ्हाईक कोण घेईना, अशी परिस्थिती होऊन बसलाय. लय अवघड झालंय. आता माय बाप सरकार तुम्हीच विचार करावा आणि आत्म शेतकऱ्याला बाहेर कसं काढायचं हे तुम्ही काय ते निर्णय लवकर घ्यावं, तर शेतकरी आत्म जगू शकतो, बाहेर पडू शकतोय. धन्यवाद.
तर एकंदरीत या शेतकऱ्याच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात आलं असेल की शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी आहे.
कर्ज काढून बँकेचं कर्ज, सावकारी कर्ज आणि त्यातही शेतीची अशी अवस्था, मुसळधार पावसामुळे शेतीचं झालेलं अतोनात नुकसान, यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. तरुण शेतकरी जो शेतीकडे वळाला होता तो सुद्धा अक्षरशः हवालदिल झालेला आहे, असं यांच्या बोलण्यातून निदर्शनास येत आहे. या ठिकाणी आहेत शेतकरी गंगाराम ख्याडे, या नुकसानीबद्दल काय सांगाल तुम्ही?
गेल्या एक महिन्यापासून अतोनात रात्र दिवस पाऊस चालू आहे. त्याच्यामुळं एक तर शेताला वाट पण नाही आणि शेतात आला तर कुठं उभारू शकत नाही, बांधावर सुद्धा उभारू शकत नाही. एवढा पाऊस झाला की गुडघ्यावर पाऊस सुद्धा कुठे गेलं तर गुडघ्यावर प- कमरा पाणी आहे, वाट सुद्धा नाही शेताला यायला. एवढा हैराण झाला की खरीप पीक पूर्ण वाया गेलेलं आहे. जास्तीत जास्त शंभर टक्क्यांनी मदत मिळावे आणि पूर्ण कर्जमाफी हवं, हे आमचं विनंती आहे.
नमस्कार, माझं वैयक्तिक दोन शब्द सांगतो. मी लहानपणी असताना माझं दोन स्वप्न स्वप्न होतं की देशासाठी काय तर करावं. दोन निवडलो मी त्याच्यामध्ये. एक देशासाठी करावं म्हटलं तर एक आर्मीमध्ये भरती व्हायला पाहिजे, नाहीतर देशासाठी शेतकरी बनायला पाहिजे. मग आर्मीमध्ये भरती झालं झालं नाही मी, त्याच्यासाठी शेती निवडलो. शेत शेती करत असताना अतोनात नुकसान, निसर्ग साथ नाही, रोगराई साथ नाही आणि सगळं पिकलं तर भाव मिळत नाही, अं, नाही पिकलं तर भाव भरपूर असतो. असं परिस्थिती शेतकऱ्यांचा आहे. मग असं करत असताना शेत फडणवीस साहेबांनी काय म्हणले होते, शेतकऱ्यांनी कर्जमाफी देतो म्हणले होते. आम्हाला कर्ज हे आता मागत नाही, आता मागवलो आम्ही, कारण ओला दुष्काळ भरपूर सगळ्या ठिकाणी भरपूर म्हणजे भरपूर ओला दुष्काळ आहे. त्याच्यासाठी संपूर्ण कर्जमाफी द्यायला पाहिजे असं माझं विनंती आहे.
मागील महिना दीड महिन्यापासून अक्कलकोट तालुक्याला मुसळधार पावसाने झोडपलेला आहे. अक्कलकोट तालुक्यातील परिस्थिती हे कोणाला झापून नाही, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर नुकसान तर इतका अतोनात झालेला आहे की हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेलेली आहे, पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील माती सुद्धा अक्षरशः वाहून गेलेली आहे. शेतकरी तर हवालदिल झालेलाच आहे, पण जो तरुण शेतकरी शेत-, शेतीकडे वळाला होता त्याचं सुद्धा कंबरडं मोडलेलं आहे. त्या तो सु-, शेतकरी सुद्धा विचार करत आहे की शेती करावं की नाही, अशी परिस्थिती ग्रामीण भागात झालेली आहे. तर या जनतेच्या, या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट मात्र समोर आली की मायबाप सरकारने डोळे उघडून या अक्कलकोट तालुक्याकडे पाहावं आणि इथली परिस्थिती जाणून घ्यावी आणि लवकरात लवकर ही नुकसान भरपाई मिळावी, जेणेकरून या शेतकऱ्यांना पुन्हा, पुन्हा एकदा ऊर्जा मिळेल आणि आताच त्या शेतकऱ्यांनी म्हणल्यासारखं बँकेचं कर्ज आणि सावकारी कर्ज यामुळे खचलेल्या या शेतकऱ्याला एक आधार मिळेल, त्यासाठी शेतकरी कर्ज माफीचा मुद्दा या शेतकऱ्यांनी उचललेला आहे. शेतकरी कर्जमाफीचा विषय खूप दिवसापासून चालू आहे मंत्रिमंडळात, तर हा मुद्दा लवकरात लवकर मार्गी काढून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. आपल्यासोबत आहेत भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ बानेगाव. तर सोमनाथजी, आपण शेतीच्या माध्यमातून जो वर्षभर उपक्रम राबवत असता, आता तोच शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याच शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. अतोनात पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आता तुम्ही याच्या याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तसं बघितलं तर शेतकरी आज हवाल झालेला आहे. सततच्या पावसानं महिना भर झाला, सगळीकडे पाणीच उभारलेलं आहे आणि आलेल्या शेतकऱ्याचं उडीद, मूग, तूर हे हातातलं पीक चाललेलं आहे. तर मी एक शेतकरी आहे, मी पण सामाजिक कार्य आपण करत आहोत सगळीकडे, पण शेतकऱ्याच्या मागं खंबीरपणे कुठलाही शासन उभारायला तयार नाही. आणि आजकाल कागदोपत्री फक्त सगळं लेखी घेऊन शेतकऱ्याला फसवले जात आहे आणि कुठलंही एक कागद तयार करायला, कुठलाही पंचनामा करून घ्यायला आज शेतकऱ्याकडनं पाचशे पाचशे रुपयाचं पैसे लुबाडून घेत आहेत आणि शेतकऱ्याला कळत नाही ऑनलाईन कुठलं पीक विमा भरायचं, ऑनलाईनच्या कुठल्या पद्धतीनं त्या कागदोपत्रीचं पूर्तता करायचं. आज शासनानं ऑनलाईनचं काम केलेलं आहे. आज शंभर टक्के शेतकरी हा सुजन्य नाही आहे आणि सगळेजण आपण शेतकरी काम करणारा शेतकरी हा फक्त शेतातलं काम आणि पीक अन्न ह्यामध्ये हे असतं, मग्न असतं आणि त्याला ऑनलाईन फेसबुक हे माहीत नसतं. आज आजकालचे सगळे फेसबुक ऑनलाईन पाहण्याचं शेतकऱ्याला ते पीक विमा भर भरणं आणि त्याचं पंचनामा करून घेणं आणि ते पीक विमा नोंद करणं हे पण जमत नाही. तर शासनाने यावर सरसकट नुकसान भरपाई द्यावं व कर्जमाफी द्यावं. आज खरंच शेतकरी खूप हैराणमध्ये आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि ह्या पाण्याच्या आणि आलेला पीक तर हातात गेलेला कर्जबाजारीचा शेतकरी आज आपल्या शेवटच्या टोकेला आलेला आहे आणि काय करावं त्याला कळत नाही. त्यासाठी मी सरकारला एवढंच विनंती करतो, सरसकट शेतकऱ्याचं कर्जमाफ व्हायला पाहिजे आणि नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. त्यावेळेला शेतकरी परत पुन्हा एकदा आपल्या जीवनावर येऊन पुन्हा परत एकदा आपल्या शेतीचं जोमात करणं आणि पुढचं पीक शक्य होईल आणि नाहीतर ते होणार नाही. तर असंच वेळोवेळ शासनानं जर मदत नाही केलं करत गेलं तर शेतकरी हा मोडत जाईल. आज शेतकरी वर्ग कमी होत चाललाय. आज सगळे लोक शेतकरी शेती सोडून आज नोकरी, कंपनी आणि सिटी लेवलला जास्तीत जास्त शेतकरी शेतमजूर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं भाव वाढत आहे मजूरदारांचं. आज एकरी पाच हजार सहा हजार रुपये तूर आणि सोयाबीन काढणे पैसे जात आहेत शेतकऱ्याचे, तरी सुद्धा मजूरदार मिळत नाहीत. त्यामुळे मजूरदार कमी झाल्यामुळे शेतातले पिकं निम्मा कर पाण्यात काढणीला येऊन सुद्धा पाण्यात आज उभारले आहेत सगळीकडे, काढणी शक्य झालेलं नाही. आज महागाई वाढलेला आहे. त्यासाठी शासनानं शेतकऱ्यासाठी जास्तीत जास्त कर्ज माफ करून आणि लवकरात लवकर त्यांना मदत केलं तर चांगलं होईल, तेवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आताच या शेतकऱ्यांनी म्हटल्यासारखं अक्कलकोट तालुक्यात जवळपास दोन ते तीन हजार एकर शेत जमीन हे सौर ऊर्जेसाठी गेलेली आहे. तर शेत जमीन आता कसण्यासाठी किंवा शेतीचं उत्पादन घेण्यासाठी आता शेत जमीन थोडकी आणि अतिशय थोडीच शिल्लक आहे आणि हा जे शेतकरी जर खचला तर ही शेती सुद्धा संकटात येईल. पुढचा पिढी शेती करणारा हे कुठेही दिसणार नाही. ही परिस्थिती ग्रामीण भागातील आहे. तर सरकारने याबद्दल विचार करावा आणि तात्काळ अक्कलकोट तालुक्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकरी कर्जमाफी तात्काळ याबद्दल निर्णय घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. आपण पाहत आहात हॅलो सोलापूर न्यूज. धन्यवाद.